Hello students, ICan Training Instituteच्या YouTube प्लॅटफॉर्मवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. येणाऱ्या सैनिक स्कूल एक्झामसाठी फक्त आपल्याकडे मोजून 10 दिवस राहिलेले आहेत. त्याच्यामध्ये मॅथमॅटिक्स या सब्जेक्टचा कसा स्टडी प्लॅन करायचा, येणाऱ्या 10 दिवसामध्ये आपण काय काय गोष्टी करायच्या जेणेकरून मॅथ्समध्ये आपल्याला आउट ऑफ आउट मार्क घेता येतील, ह्या गोष्टी आज आपण डिस्कस करणार आहे. तर चला तर आपण पेपरबद्दल डिस्कस करू की येणाऱ्या 10 दिवसामध्ये आपण स्टडी प्लॅन कसा करायचा. याच्या अगोदर आपण एक्सपेक्टेड पेपर दिलेला सुद्धा आहे, तो तुम्ही सॉल्व्ह केला असेल. आणि राहिलेले ह्या 10 दिवसामध्ये तुम्ही काय स्टडी प्लॅन करू शकता, मॅथ्सचे इम्पॉर्टंट टॉपिक कुठले कुठले आहेत, मॅथ्समध्ये जास्त भर कशावरती द्यायचा, ते आज आपण डिस्कस करणार आहे. जर तुम्ही ओव्हरऑल मागच्या 3-4 इयर्सचा जर पेपर बघितला तर त्याच्यामध्ये बघा बरेचसे क्वेश्चन हे जॉमेट्रीवरती येतात. म्हणजे पेपर हा दोन पार्टमध्ये डिवाइड केलेला असतो. एक तर म्हणजे प्युअर पार्ट, प्युअर पार्टमध्ये कुठले कुठले टॉपिक येतात, प्युअर पार्टमध्ये येतो नंबर सिस्टीम आणि सेकंड म्हणजे तो येतो जॉमेट्री. हे जे दोन टॉपिक आहेत हे खूप महत्वाचे आहेत आपल्यासाठी. नंबर सिस्टीम वरून तुम्हाला 7 to 8 question हे फिक्स येणार, सेम जॉमेट्रीवरून 6 to 7 question हे येणार. म्हणजे 15 क्वेश्चन ह्या दोनच टॉपिक वरून तुम्हाला एक्सपेक्टेड आहेत, बरोबर. मग आता नंबर सिस्टीम मध्ये आपल्याला काय काय महत्वाचं आहे, तर नंबर सिस्टीम मध्ये तुम्ही जे काय आपली क्लोजर प्रॉपर्टी आहे, असोसिएटिव्ह प्रॉपर्टी आहे, ह्या कुठल्या कुठल्या नंबरच्या सेटवरती क्लोज आहेत, natural number, whole number, integers, rational, irrationals, rational irrational मधला डिफरन्स काय, conversion to fraction to decimal, decimal to fraction, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या नंबर सिस्टीम मध्ये विचारल्या जातात. जे काय तुम्हाला वर्ड प्रॉब्लेम मध्ये ट्रिकी क्वेश्चन येणार हे नंबर सिस्टीम मधूनच येणार. जसे की largest integer, sum of largest integer and smallest integer is, असे जे क्वेश्चन आहेत हे नंबर सिस्टीम मधून येणार. म्हणजे ह्या बऱ्याचशा गोष्टी आहेत ह्या नंबर सिस्टीम मधून येणार, बरोबर. त्याच्यामध्ये नंबर सिस्टीम मध्ये महत्वाचं म्हणजे क्लोजर प्रॉपर्टी. नंबर सिस्टीम मध्ये कुठल्या ऑपरेशन कुठल्या याच्यावरती क्लोज असतात, असोसिएटिव्ह प्रॉपर्टी कोण कोण फॉलो करतं, कम्युटेटिव्ह प्रॉपर्टी कुठले कुठले ऑपरेशन्स फॉलो करतात, additive inverse, multiplicative inverse, additive identity, multiplicative identity, reciprocal of zero, what is the reciprocal of zero, not define means काय, what ever ज्या काय ह्या टर्म्स आहेत बेसिक बेसिक ह्या सगळ्या नंबर सिस्टीम मध्ये विचारल्या जातात.
त्याच्यानंतर महत्त्वाचा जो टॉपिक येतो तो म्हणजे जॉमेट्री. म्हणजे या राहिलेल्या 8 दिवसामध्ये, 10 दिवसामध्ये आपण नंबर सिस्टीमचे जे काय बेसिक रूल आहेत, इवन दो डिव्हिजिबिलिटी टेस्ट पासून आपल्याला सगळं बघायचं आहे. जे काय रूल आपण बघितले डिव्हिजिबिलिटीचे ते सुद्धा या 10 डेजमध्ये रिकॉल करायचे आहेत. हे आपण नंबर सिस्टीममध्ये बघितलं पाहिजे. त्याच्यानंतर महत्त्वाचा टॉपिक जॉमेट्री. जॉमेट्रीवरती एकदम सिम्पल सिम्पल क्वेश्चन येतात, फॉर्म्युला बेस. त्याच्यामध्ये जॉमेट्रीमध्ये बघा triangle, quadrilateral, pentagon, that is polygons, त्याच्या ज्या प्रॉपर्टी आहेत, sum of interior angle, sum of exterior angle, diagonals, each interior angle, हे जे काय बेसिक बेसिक फॉर्म्युला आहेत. पॅरलल लाईन अँड ट्रान्सव्हर्सल, ह्या ज्या काय गोष्टी आहेत तिथं अँगल फाइंड करायचे असतील, सर्कल, सर्कलमधला इन्स्क्राइब्ड अँगल, ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या जॉमेट्रीमध्ये विचारल्या जातात. जॉमेट्रीमध्ये महत्वाचं आपल्याला काय तर तो पार्ट आहे सर्कलचा, त्याच्यानंतर क्वाड्रिलॅटरलचा, त्याच्यानंतर जो येतो क्वाड्रिलॅटरल नंतर आपल्या येतो पॉलिगॉन्स. हे जे टॉपिक आहेत लाईन्स अँड अँगल्स, ह्याची जी रिव्हिजन आहे, ह्याचे जे फॉर्म्युला आहेत सर्कलमध्ये inscribed angle, central angle, chord, diagonal, tangents, diameter, radius, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्याचे फॉर्म्युले हे सर्कलमध्ये सगळे रिवाइज करा. त्याच्यानंतर क्वाड्रिलॅटरलमध्ये पॅरलोग्रामच्या ज्या काही प्रॉपर्टी आहेत, रेक्टँगलच्या ज्या काही प्रॉपर्टी आहेत, रेक्टँगलच्या डायगोनल इक्वल असतात, डायगोनल बायसेक्ट करतात, कुठल्या क्वाड्रिलॅटरलच्या डायगोनल परपेंडिक्युलर बायसेक्ट असतात, ह्या ज्या छोट्या छोटी सिंगल वर्ड्सच्या ज्या गोष्टी आहेत त्या क्वाड्रिलॅटरलमध्ये नोट करा. म्हणजे राहिलेल्या 10 दिवसामध्ये हा काय जॉमेट्रीचा पार्ट आहे हा फक्त फॉर्म्युला बेस करायचा की जिथं आपल्याला काहीतरी कन्सेप्ट दिले असतात आणि त्यातून काहीतरी अप्लाय करून आन्सर काढायचा असतं. मग जॉमेट्रीमध्ये क्वेश्चन अजून कसे येतात तर every parallelogram is rectangle, true or false, which of the following statement is true, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्याला जॉमेट्रीमध्ये विचारल्या जाऊ शकतात, त्या नीट तिथं स्टडी करा. म्हणजे महत्वाचे जे दोन टॉपिक आहेत आपल्याला नंबर सिस्टीम अँड जॉमेट्री, ह्याच्यावरती तुम्हाला ट्रिकी क्वेश्चन आणि सिम्पल प्युअर क्वेश्चन विचारले जातील, जिथं तुम्हाला छोटे छोटे क्वेश्चन देऊन ट्रिक केलं जाईल. त्याच्यानंतर राहिलेले जे सगळे टॉपिक आहेत ते अप्लाइड मॅथ्सचे, जिथं तुम्हाला स्ट्रेट फॉरवर्ड काहीतरी फॉर्म्युला यूज करायचा आणि आन्सर काढायचा आहे. जसं की त्यात कुठले कुठले टॉपिक येतात, एरिया पेरिमीटर असेल, त्याच्यामध्ये एरिया पेरिमीटर असेल, व्हॉल्यूम सरफेस एरिया असेल. त्याच्यानंतर मेन्सुरेशनचा जो पार्ट असेल, ज्याच्यामध्ये आपण area, perimeter, volume, surface area, ह्याच्यामध्ये तुम्हाला क्वाड्रिलॅटरल्सचे एरिया असतील, क्यूब, क्युबॉइड, सिलेंडर, कोन ह्याचे एरिया असतील. त्याच्यानंतर याच्यामध्ये सर्कलचे एरिया असतील, सर्कल्समध्ये तुम्हाला कॉस्ट ऑफ रोड असे जे क्वेश्चन असतील, painting of walls of a cuboid room, ह्या ज्या गोष्टी असतील ह्या तुम्हाला व्हॉल्यूम सरफेस एरियामध्ये म्हणजे ह्या मेन्सुरेशनच्या पार्टमध्ये विचारल्या जातील. ह्या पार्टमध्ये सिम्पली तुम्हाला फॉर्म्युले पाठ असणं हे गरजेचं आहे. म्हणजे राहिलेल्या 10 डेजमध्ये तुम्ही एक तर फॉर्म्युलेचं एक तुमच्याकडे नोट्स पाहिजेत, जे काय तुम्हाला होल ह्या 9th स्टँडर्डमध्ये जे काय सगळे फॉर्म्युले झालेत, इव्हन दो नंबर सिस्टीमच्या ज्या काही डिव्हिजिबिलिटी टेस्ट झालेल्या आहेत, largest smallest even prime number कोणता आहे, लार्जेस्ट निगेटिव्ह इंटिजर कुठला आहे, ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ह्या तुमच्याकडे नोट केलेल्या हव्या ह्या 10 दिवसामध्ये. ते फॉर्म्युले मेन्सुरेशन मधले सुद्धा नोट केलेले हवे. Area of circle, volume of cuboid, cylinder, total surface area, lateral surface area, diagonal, whatever ज्या काही गोष्टी आहेत मेन्सुरेशनचा पार्ट तो इथं झाला पाहिजे. मग याच्यामध्ये क्वेश्चन हे पूर्ण अप्लाइड येणार, जिथं तुम्हाला सिम्पल एक फॉर्म्युला दिलेला असेल आणि फॉर्म्युलामधील व्हॅल्यू फाइंड करून मेन्सुरेशनमध्ये चुकायचं नाही ते म्हणजे युनिट्स. युनिट्स हे MKS मध्ये आहेत का CGS मध्ये आहेत? युनिट्स हे एकाच क्वांटिटीमध्ये आहेत. जर मीटरमध्ये दिले असतील तर थ्रू आउट होल कॅल्क्युलेशन हे मीटरमध्येच झालं पाहिजे. जर सेंटीमीटरमध्ये दिलं असेल तर थ्रू आउट कॅल्क्युलेशन हे सेंटीमीटरमध्ये दिलं पाहिजे. युनिट्समध्ये चुकण्याची शक्यता असते. आपण मीटर सेंटीमीटर बघत नाही. युनिट्स हे आता हेक्टर्स, एकर्स, गुंठा ह्यातमध्ये सुद्धा देऊ शकता, जे की एरियाचे मेजरमेंट्स आहेत. ते एकदा नीट चेक करा की युनिट कन्व्हर्जन कसं आपल्याला करायचं आहे, ती गोष्ट नीट फाइंड करा मेन्सुरेशनमध्ये. त्याच्यानंतर पार्ट जो येतो तो म्हणजे ह्या एरिया, पेरिमीटर, व्हॉल्यूम, सरफेस एरियावरती मिनिमम 8 to 9 question येतात, पूर्ण मेन्सुरेशनचा जो पार्ट आहे त्याच्यावरती. त्याच्यानंतर जो पार्ट येतो तो म्हणजे कम्पॅरिंग क्वांटिटीजचा. आता कम्पॅरिंग क्वांटिटीज मध्ये काय काय येतं, तर कम्पॅरिंग क्वांटिटीज मध्ये येतं बघा पर्सेंटेज, त्याच्यानंतर येतो तो म्हणजे रेशो प्रोपोर्शन, त्याच्यानंतर जो येतो तो म्हणजे प्रॉफिट लॉस. हे जे तीन टॉपिक आहेत ह्या तीन टॉपिक वरती मिनिमम 6 to 7 question हमखास येणार.
पर्सेंटेजवरती simple simple question, what percent of a day of seconds, whatever, असं काहीतरी एखादं सिम्पल क्वेश्चन देतील की जिथं पर्सेंटेज काढायचे. त्याच्यानंतर रेशो प्रोपोर्शन वरती वर्क अँड टाइम मधले जे क्वेश्चन्स आहेत त्या टाईपचे क्वेश्चन देतील. Number of days, number of mens वगैरे फाइंड करायचे, ते क्वेश्चन रेशो प्रोपोर्शन वरती देतील. अँड प्रॉफिट लॉस मध्ये CP, SP, discount percent, whatever जे काय बेसिक बेसिक आपल्याला फॉर्म्युले आहेत ते फॉर्म्युले अप्लाय करून प्रॉफिट लॉस वरती क्वेश्चन येईल. म्हणजे राहिलेल्या दिवसामध्ये जो काय हा कम्पेरिंग क्वांटिटीचा पार्ट आहे हा फॉर्म्युला बेसच येणार आहे, जिथं काहीतरी फॉर्म्युला यूज करायचा आहे. Salary of men increase by 10%, then his expense increase by 15%, what is monthly saving, whatever, असे जे काही क्वेश्चन येतील मिक्सचर्स अँड ॲलिगेशनचे हे रेशो प्रोपोर्शन मध्ये येतील, ते नीट बघा. त्याच्यानंतर इन्व्हेस्टमेंट अँड प्रॉफिट शेअर हे जे क्वेश्चन रेशो प्रोपोर्शन मध्ये येतील. प्रॉफिट लॉस मध्ये CP, SP, discount percent, loss percent, profit percent ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या प्रॉफिट लॉस मध्ये येतील. म्हणजे इथं आपल्याला फॉर्म्युले पाठ असणे गरजेचं आहे. हे कम्पॅरेटिव्ह क्वांटिटीचं झालं. आता राहिलेले जे टॉपिक आहेत जसं की सिम्पल इंटरेस्ट, कंपाऊंड इंटरेस्ट, इथं तुम्हाला सिम्पल फॉर्म्युला बेस आपल्याला करायचे आहेत. जे काय तुम्हाला ह्या राहिलेल्या 10 दिवसामध्ये एक गोष्ट नक्की करा की तुमच्याकडं कुठलंही बुक रेफरन्सला असू दे त्यातले PYQ question refer करा. म्हणजे ऍटलिस्ट लास्ट 5 इयरचे क्वेश्चन पेपर हे तुम्ही रेफर करा कोणत्याही सब्जेक्टसाठी. जसं की मॅथ्सला सारखं एखादं बुक घेतलं तर त्याच्या लास्टला बघा आपल्याला PYQ question दिलेला असतात. 20 to 30 question हे PYQचे असतात लास्ट 2018 पासून 2024 पर्यंत. असे जे PYQ question आहेत त्यातून आपल्याला कळतं की त्या टॉपिकमध्ये महत्वाचं काय, ते PYQ question refer करा. त्याचबरोबर तुम्हाला तुमचे फॉर्म्युले रिकॉल होणं हे गरजेचं आहे. 10 डेजमध्ये एक फॉर्म्युलेची शीट तयार करा ज्याच्यावरती सगळे फॉर्म्युले एकाच झोतामध्ये आपल्याला दिसून जातील, अशी एक शीट फॉर्म करा जे आपल्याला फॉर्म्युले पटकन रिकॉल करता येतील. लास्ट मुमेंटला आपण ते बघितलं तरी आपल्याला आठवू शकतं. एक शीट अशी फॉर्म करा. PYQचे क्वेश्चन टॉपिक वाईज डिटेलमध्ये सॉल्व्ह करा इन डिटेल. नवीन काय कन्सेप्ट जास्त अप्लाय करायला जाऊ नका, जे तुम्हाला झाले तेच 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 परत रिकॉल करा. ह्या गोष्टी राहिलेल्या 10 दिवसामध्ये पूर्ण फोकसपणे करा. त्याच्यानंतर बघा आपल्याला महत्वाचे टॉपिक प्रॉफिट लॉस वगैरे झालं. सिम्पल इंटरेस्ट आणि कंपाऊंड इंटरेस्टमध्ये सिम्पल तुम्हाला फॉर्म्युला बेस्ड क्वेश्चन येतील, जिथं काय ॲज it is काहीतरी फॉर्म्युला दिलेला असेल, ॲज it is value दिलेल्या असतील पी अमाऊंटच्या, रेटच्या, टाइमच्या, आणि त्यातली एक काहीतरी क्वांटिटी फाइंड करायची असेल, तिथं युनिट्स नीट चेक करा. टाइम हा इयर्समध्येच हवा, रेट पर्सेंट हा पर ॲनम, कंपाऊंड इंटरेस्टमध्ये पर हाफ इयरली, क्वार्टरली जे काय आपल्याला रिक्वायर्ड आहे तेच हवं, पण सिम्पल इंटरेस्टमध्ये पर ॲनमच हवा. ह्या गोष्टी नीट बघा. त्याच्यानंतरचे टॉपिक म्हणजे आपला प्रोबॅबिलिटी, स्टॅटिस्टिक्स आणि डाटा हँडलिंग. हे जे टॉपिक आहेत हे एकदम सोपे आहेत आणि हे मार्क्स देऊन जातात. हे हक्काचे मार्क्स आहेत आपले. प्रोबॅबिलिटी असेल, स्टॅटिस्टिक्स आणि असेल आणि डाटा हँडलिंग. डाटा हँडलिंगचे आन्सर तुम्हाला वरती दिलेले असतात, ते फक्त शोधून लिहायचे असतात. तिथं मिनिमम 2 ते 3 क्वेश्चन हे हमखास येतात डाटा हँडलिंगमध्ये. मग त्यात तुम्हाला बारग्राफ देतील, पायचार्ट देतील, डबल बारग्राफ देतील, हिस्टोग्राम देतील, त्याच्यानंतर पिक्टोग्राफ देतील, what ever जे काय देतील त्याचा नीट स्टडी करा की वेगवेगळे व्हेरियस ऑफ ग्राफ्स तुम्ही हँडल करा. पायचार्टचे एक्झाम्पल डिग्रीमधले, पर्सेंटेजमधले सॉल्व्ह करा, जेणेकरून आपला डाटा हँडलिंग कंपल्सरी तिथले 2-3 क्वेश्चन आपण हक्काचे मार्क्स घालवणार नाही. त्याच्यानंतर प्रोबॅबिलिटीवरती 2 क्वेश्चन येतात. सिम्पल प्रोबॅबिलिटी फाइंड करायच्या. प्रोबॅबिलिटीमध्ये तुम्ही एकतर डायस करा, कॅट करा, कॉइन्स करा, ह्या सिम्पल सिम्पल किंवा बॉल्स इन अ बॅग, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या करा. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी सिम्पल प्रोबॅबिलिटीची, अँड आणि ऑरच्या प्रोबॅबिलिटी तुम्हाला नाहीत विचारू शकत, तुम्हाला सिम्पल प्रोबॅबिलिटी विचारणार. Choosing a king, choosing red card from a 52 playing cards, अशा ज्या गोष्टी आहेत सोप्या सोप्या त्या प्रोबॅबिलिटीमध्ये विचारल्या जाऊ शकतात. त्याच्यासाठी सगळ्यात सोपं म्हणजे PYQ refer करा. प्रिव्हियस इयर जे काय क्वेश्चन पेपर आहेत त्याच्यामधून तुम्हाला कळून जाईल की क्वेश्चनचा पॅटर्न काय असतो. नंबर सिस्टीम मध्ये बघा चॅलेंजिंग क्वेश्चन येतात PYQ मध्ये, ते एकदा रेफर करा. त्याच्यानंतर data and statistics, mean, mode, median. सगळ्यात महत्वाचा राहिला म्हणजे आयलर्स फॉर्म्युला. आयलर्स फॉर्म्युलावरती एक क्वेश्चन हमखास येतो. आयलर्स फॉर्म्युला परफेक्ट करा, एकदम सोपा फॉर्म्युला, एकच फॉर्म्युला पण एक क्वेश्चन हमखास देऊन जातो. एक तर आपल्याला एजेसची व्हॅल्यू काढावी लागते, व्हर्टायसेसची काढावी लागते किंवा फेसेसची, किंवा 4 ऑप्शन पैकी आयलर्स फॉर्म्युला कोण सॅटिस्फाय करतं अशा व्हॅल्यू असतात. सिम्पल सिम्पल क्वेश्चन हे आयलर्स फॉर्म्युलावरती येतात, त्या गोष्टी नीट रेफर करा. म्हणजे ह्या ज्या काही बेसिक मॅथ्सच्या गोष्टी आहेत, मॅथ्समध्ये तुम्हाला ह्या 10 डेजमध्ये एकतर फॉर्म्युले सगळे रिकॉल करायचे आहेत ह्या 10 डेजमध्ये, आणि दुसरी गोष्ट म्हणजे PYQ वरती खूप भर द्यायचे. म्हणजे जे काय तुमच्याकडे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर असतील, जे काय तुमच्याकडे रेफरन्स बुक असतील, त्या बुक्समध्ये तुम्हाला प्रिव्हियस इयरचे झालेले 4 to 5 इयर्सचे क्वेश्चन इझिली मिळून जातील, ते एकदा रेफर करा. प्रत्येक टॉपिक वाईज PYQ सोडवल्यानंतर तुम्हाला तुमचे विकनेस, तुमचे स्ट्रॉंग पॉईंट लक्षात येतील आणि जे तुमचे स्ट्रॉंग पॉईंट आहेत त्याच्यावरती जास्त भर द्या. जे तुमचे विकनेस आहेत तिथं जास्त वेळ न घालवता जे स्ट्रॉंग पॉईंट आहेत तिथं माझा मार्क्स कसा नाही जाणार हे एकदा नीट चेक करा.
म्हणजे जे आपले स्ट्रॉंग पॉईंट्स आहेत, सिम्पल इंटरेस्ट, कंपाऊंड इंटरेस्ट, अशा गोष्टीमध्ये मार्कच घालवू नका. किंवा मेन्सुरेशनचे जे टॉपिक आहेत, area, perimeter, volume, surface area, तिथं मार्क्स जाता कामा नये, कारण ते अप्लाइडमध्ये येतं, पूर्ण फॉर्म्युला बेस क्वेश्चन येतात, तिथं तुमचा मार्क्स गेला नाही पाहिजे. कम्पॅरेटिव्ह क्वांटिटीजमध्ये तुम्हाला थोडं लॉजिक अप्लाय करून पर्सेंटेजचे जे क्वेश्चन असतील, रेशो प्रोपोर्शनचे जे क्वेश्चन असतील, ह्या गोष्टी तुम्हाला पूर्ण लॉजिक अप्लाय करून सॉल्व्ह कराव्या लागतात, ते एकदा नीट चेक करा. त्याच्यानंतर प्रॉफिट लॉसमध्ये एकदम सिम्पल सिम्पल क्वेश्चन जे की फॉर्म्युला बेसवर सुटतात, म्हणजे की कम्पॅरेटिव्ह क्वांटिटीजमध्ये आपले मार्क्स हातचे जाता कामा नये. नंबर सिस्टीम आणि जॉमेट्रीमध्ये सिम्पल सिम्पल क्वेश्चन पूर्ण रीड केल्या नंतरच तो सॉल्व्ह करायला घ्या. अदरवाईज अर्धा क्वेश्चन आपण रीड करतो आणि त्या ऑप्शनमध्ये पटकन आन्सर आपल्याला दिसून जातो, त्यामुळे आपण गोंधळतो आणि पटकन आन्सरला सर्कल करून रिकाम होतो. त्यामुळे राहिलेल्या 10 डेजमध्ये एकदम फोकसली स्टडी करून मॅथ्सचे फॉर्म्युले रिकॉल करणे असेल, PYQ सोडवणे असेल आणि जे काय तुमचे स्ट्रॉंग पॉईंट असतील ते अजून कसे स्ट्रॉंग करता येतील ह्याच्यावरती भर द्या. राहिलेल्या 10 डेजमध्ये मॅथ्सचा एकदम स्मार्ट स्टडी केला तर आपण आउट ऑफ आउट मार्क घेऊ शकतो. प्रत्येक टॉपिक वाईज PYQ कसे सॉल्व्ह करायचे, तुम्हाला जो काय एक्सपेक्टेड क्वेश्चन पेपर दिलेला आहे त्यातले काय क्वेश्चन कुठले कसे सॉल्व्ह करायचे हे तुमच्या टीचर्स करून सॉल्व्ह करून घ्या. म्हणजे राहिलेल्या 10 डेजमध्ये आपल्याला एकदम सिस्टमॅटिक पद्धतीने जर स्टडी केला तर आपण पूर्ण आउट ऑफ आउट मार्क पाडू शकतो. येणाऱ्या सैनिक स्कूलच्या एक्झामसाठी तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. येणारा 5 तारखेचा पेपर हा तुम्हाला सर्वांना एकदम सोपा जाईल. मॅथ्समध्ये सर्व विद्यार्थी आउट ऑफ आउट मार्क घेतील, इतरही सब्जेक्ट्समध्ये सर्व विद्यार्थी आउट ऑफ मार्क्स घेऊन एक आयकॅनचा आपण दैदिप्यमान रिझल्ट लावू, आपण ऑल इंडिया रँक्समध्ये सिलेक्ट होऊ अशी मी आशा करतो. थांबू आपण. जय हिंद.